राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये सरपंच Santosh Deshmukh आंची हत्या झाल्यानंतर ज्या पद्धतीनं बीडमधल्या काही समाजसेवकांचे जे स्वतःला समाजसेवक म्हणून घेतात किंवा त्यांचे समर्थक त्यांना उपमा देतात की खूप मोठे समाजसेवक आहेत, देव माणूस आहे, अशा देवमाणसांच्या बद्दलच्या सगळ्या घटना समोरासमोर येत जात आहेत. आणि ह्या केसला जितका उशीर होईल पोलीस प्रशासनाकडून म्हणा किंवा सरकारकडून किंवा संबंधित व्यक्तींकडून, कोणाच्या दबाव हस्त दबावाखाली म्हणा किंवा कोणाच्या हस्तकाने, तितकी ह्या सगळ्यांची संपत्ती म्हणा, सगळे सगळे घोटाळे बाहेर येतील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या केसमध्ये सध्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक असलेले आणि सध्या मोक्का हा गुन्हा ला दाखल झाला आहे, त्यांच्यावरती कलम लागलेलं आहे, तीनशे दोनचं देखील कलम लागू शकतं. असे म्हणजे वाल्मिक अण्णा कराड यांची संपत्ती तुम्हाला बघून ना तुमचे डोळे विस्फारतील. संपत्ती एवढी जास्त आहे ना की ते पूर्ण मला लिहून घ्यावे लागले, कारण ते लक्षात राहणार नाही म्हणून. आणि ही फक्त ट्रेलर आहे, ह्याच्यापेक्षा दहा ते वीस पटीने जास्त संपत्ती असल्याचा देखील दावा करण्यात येतो आहे. जे इतरांच्या नावावरती आहे, हे त्यांच्या त्यांच्या नावावरती आणि त्यांच्या जवळच्या ना व्यक्तींच्या नावावरती, एवढ्याच लोकांच्या नावावरती. अजून त्यांनी इतर कोणाकोणाच्या नावावरती स संपत्ती करून ठेवलेली आहे हा अजून आपल्याला माहीत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडचं अमेरिका कनेक्शन हे समोर आलं, अमेरिकेच्या अमेरिकेमध्ये वाल्मिक कराडचा नातेवाईक कोणतरी आहे त्या ठिकाणी, आणि तिथून बसून सगळं अमेरिकेमध्ये बसून सगळं अमेरिकेत तो वाल्मिक कराडचा नातेवाईक बीडमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, इतर लोकांना जो पैसेवाले लोक आहेत त्यांना खंडणी मागून त्यांचं पैसे मिळवून द्यायचं वाल्मिक कराडला काम करतो आणि तेच पैसे वाल्मिक कराडकडून तो अमेरिकेमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. अशा मोठ्या प्रमाणात हे सगळं रॅकेट सध्या सुरू आहे. अजून याच्यामध्ये बऱ्याच घडामोडी घडणार आहेत, याच्यामध्ये ड्रग्सची देखील एंट्री होणार आहे, त्याचा येणाऱ्या काळामध्ये हळूहळू कळेलच आपल्याला. परंतु walmik karad याची संपत्ती नक्की आहे कुठं आणि किती आहे हे जर आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, एक एक धक्कादायक गोष्ट समोर येतात. तसं पिंपरी चिंचवडमध्ये पार्क सिटी सोसायटी नावाची एक सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये four B H K flat आहे आणि हा फ्लॅट walmik karad आणि मंजिली कराड या दोघांच्या नावावर आहे. म्हणजे मंजिली कराड म्हणजे त्याच जे आंदोलन करून बोलत होते की माझा नवरा निर्दोष आहे, माझ्या नवऱ्याला न्याय द्या, माझ्या नवऱ्याला सोडा, त्यांच्या नावावरती. आता walmik karad कुठल्याही व्यव कुठलाही मोठा व्यावसायिक नाही आहे, उद्योगपती नाही आहे, राजकारणी नाही आहे, ना मोठा आमदार आहे, खासदार आहे, मंत्री, असं कुठल्याच पदावरती नाही आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हणून वाल्मिक कराडचं नाव आहे आणि देव माणूस आहे walmik karad. तिथे त्या ठिकाणी ते समर्थक बोलत होते त्या दिवशी त्या हिशोबाने. आता पिंपरी चिंचवडमध्ये जो हा four B H K flat आहे ह्याची किंमत अंदाजे जवळजवळ चार कोटी रुपयाची किंमत आहे फोर बी एच के फ्लॅटची. म्हणजे विचार करा तुम्ही, एफ सी रोडच्या समोर सहा कॉर्पोरेट ऑफिस आहेत, त्यातले तीन कॉर्पोरेट ऑफिस हे walmik karadच्या नावावर आहेत. दो दुसरी बायको जी आहे मला वाटते ज्योती मंगल जाधव, येस ज्योती मंगल जाधवच्या नावावरती तीन ते कॉर्पोरेट ऑफिस आहेत. आणि walmik karadचा सक्का मावस भाऊ आणि या केसमध्ये हत्येमध्ये आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी असलेला विष्णू चाटे याची बहीण हिच्या नावावरती एक तिथला कॉर्पोरेट ऑफिस आहे. असे टोटल सात ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी आणि या सगळ्यांची किंमत कमीत कमी पाच पाच कोटी रुपये एकाचे, असे म्हणून साता पण पसा पस्तीस पस्तीस कोटी रुपयेचं हे सगळं माल आहे या ठिकाणी. आणखी वाकडमध्ये सहाशे तीन फ्लॅट नंबर आहे, कासाबेला नावाची बिल्डिंग आहे, या ठिकाणी walmik karadच्या नावावरती हा फ्लॅट आहे, ह्याची किंमत एक कोटी रुपये असल्याची सांगण्यात येते. मगरपट्टा जो पुण्याचा अतिशय प्रसिद्ध असणारा हा सगळा एरिया आहे आणि उच्चभ्रू लोक या ठिकाणी राहतात असं बोललं जातं. मगरपट्ट्यामध्ये walmik karadच्या ड्रायव्हरच्या नावे अख्खा एक फ्लोअरच खरेदी करून टाकला भावानी, म्हणजे <laughs> ड्रायव्हरला एक फ्लोअरच दिला आणि या फ्लोअरची किंमत पंच्याहत्तर कोटी रुपये, अख्ख्या फ्लोअरची किंमत. हडपसरमध्ये ॲमॅनोरा टाउनशिप नावाची एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये दुसरी पत्नी म्हणजे ज्योती मंगल जाधव हिचा सतराव्या मजल्यावर तर एक सहकारी शरद मुंडे ह्याचा एक फ्लॅट आहे आणि या दोघां दोन्ही फ्लॅटची किंमत जवळपास दहा कोटी रुपये. विचार करा. खराडी पुणे इतक्यावरच भागलं नाही, खराडी पुणे ज्योती मंगल जाधव या व्यक्तीच्या नावे ग्रेरा ग्रीन्स गेरा ग्रीन्स विलेज या बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला एक फ्लॅट आहे आणि ह्याची किंमत जवळजवळ दीड कोटी रुपये. आता हे तर झाले फ्लॅट, जे घरं आहेत उर्वरित बऱ्याच ठिकाणी असू शकतात. हे तर पुण्याचं झालं, मुंबईमध्ये कित्येक असतील अजून त्याचा डाटा यायचा समोर आहे आणि जितके या केसला उशीर होणार तितका सगळी संपत्ती बाहेर निघणार. आता जमिनी बघूया आपण मित्रांनो. जमिनीचं देखील प्रचंड शॉक आहेत आपल्या समाजसेवकांना. सुदाम बापूराव नरोडे पन्नास एकर सिमरी पारगाव या ठिकाणी जमीन आहे. सुदाम बापूराव नरोडे या व्यक्तीच्या नावे पन्नास एकर सिमरी पारगाव माजलगाव तालुका या ठिकाणी जमीन आहे पन्नास एकर. walmik karadची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव हिच्या नावावरती मौजे शेंद्री बार्शी तालुका या ठिकाणी पन्नास एकर जमीन आहे. ए आपल्याकडे असं एक दोन एकराचं नावच घ्यायचं नाही, डायरेक्ट पन्नासचं पॅकेज असतं.
मनीषा सुदाम नरोडे. आता सुदाम बापूराव नरोडे सिमरी पारगावमध्ये व्यक्ती होता, त्याच्या ज्याच्या नावावरती पन्नास एकर आहे. त्याचीच पत्नी आहे मनीषा सुदाम नरोडे, हिच्या नावावरती सिमरी पारगावमध्येच दहा ते बारा एकर जमीन केलेली आहे. आता हा कोण आहे माहिती आहे का? योगेश काकडे. हा walmik karad चा वॉचमॅन सांगितलं जातं, योगेश काकडे. आणि याच सिमरी पारगाव या गावामध्ये या वॉचमॅनकडे पंधरा ते वीस एकर जमीन नावावरती केलेली walmik karad ने. आणखी दुसऱ्या पत्नीवरती बरंच प्रेम आहे त्यांचं. ज्योतिमंगल जाधव, जामखेड तालुक्यातल्या दिघे गावामध्ये, दिगोळे गावामध्ये दहा ते पंधरा एकर जमीन आहे त्यांची. ज्योतिमंगल जाधव दुसऱ्या पत्नी आहेत. आणि इतक्या सगळ्या संपत्तीमध्ये जास्तीत जास्त हिस्सा जर कोणाचा असेल तर त्या ज्योतिमंगल जाधव यांचा आहे. परंतु walmik karad ज्यावेळेला जेलमध्ये गेले किंवा त्यांच्यावरती मोका लागला त्यावेळेला ज्या उपोषण करत होत्या, ज्या तिकडे आंदोलनाला बसल्या होत्या, त्या आपल्या ताई भगिनी त्या होत्या मंजुली कराड. पण ज्योती मंगल जाधव अजूनपर्यंत समोर आल्याच नाही आहेत. मग इतकी मोठी संपत्ती दिल्यानंतर देखील समोर आल्या नाहीत, म्हणजे विचार करा तुम्ही. walmik karad च्या नावे बीडमध्ये पन्नास तर बार्शीमध्ये पंचेचाळीस एकर आणि सोनपेठमध्ये पन्नास एकर जमीन आहे. ह्यांची जमिनी बघा. आणि समाजसेवक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. केज, बीड, परळी या ठिकाणी चार ते पाच वाईन शॉप या ठिकाणी आहेत, केज आणि बीड आणि परळी या शहरामध्ये. आता तुम्ही विचार करा की इतके मोठे जर हे समाजसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते असतील तर यांच्याकडे ही संपत्ती आली कुठून? ही एकंदरीत walmik karad च्या संपत्तीचा फक्त दहा टक्के हिस्सा आहे असं सांगितलं जातं आहे. अजून नव्वद टक्के संपत्ती ही बाहेर येणं बाकी आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असल्याचा संशय केला आहे, मुंबईमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये उच्चभ्रू एरियामध्ये असण्याचा संशय दाख संशय केला जातो आहे आणि अजून इतर लोकांच्या नावावरती जमिनी वगैरे खूप साऱ्या आहेत असं देखील बोललं जाते. walmik karad चा जो मुलगा आहे त्या मुलाच्या देखील नावावरती संपत्ती असल्याचं सांगितलं जाते. आणि इतर अजून walmik karad च्या मुलावरती तर डायरेक्ट आरोप केलेला आहे की त्यांच्याच घरी घर कम करणारा एक व्यक्ती त्यांची सगळी जमीन हडपली, त्यांचं पूर्ण गळ्यातलं सोनं बिनं विकलं आणि पैसे खाल्ले, असा देखील आरोप केला होता. पाठीमागे आपण एक व्हिडिओ बनवला होता त्यांच्यावरती. ह्या सगळ्या घटनांचा उल्लेख म्हणा किंवा या सगळ्यांकडे पैसे, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसे, तुम्ही विचार करा ना. walmik karad च्या नावावरती पन्नास एकर बीडमध्ये जमीन आहे, बार्शीमध्ये पंचेचाळीस एकर आहे आणि सोनपेठमध्ये पन्नास आहे, म्हणजे पन्नास पन्नास शंभर आणि ते एकशे पंचेचाळीस एकर जमीन झाली, जी डायरेक्ट थेट एकशे पंचेचाळीस एकर जमीन आहे. ह्याच्यामध्ये ज्योतिमंगल जाधवच्या नावा पन पन्नास एकर आहे, म्हणजे एकशे नव्वद एकर झाली.
एकशे नव्वद एकर जमीन नवरा बायकोंच्या नावावरती आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या घरामध्ये, म्हणजे आपले ते दैवत म्हणू शकतो आपण, गोपीनाथ मुंडे साहेब, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या घरी घरगडी काम करून आपलं जीवन आयुष्य चालवणारा म्हणा किंवा आयुष्याची सुरुवात करणारा व्यक्ती वयाच्या या वयामध्ये इतक्या मोठ्या जमिनीचा मालक झाला कसा काय? केज बीड परळीमध्ये चार ते पाच वाईन शॉप आहेत आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक वाईन शॉपचं लायसन्स काढण्यासाठी करोडो रुपये फेकावे लागतात, तरी ते मिळत नाहीत. तुम्ही विचार करा, आज करोडो रुपयांच्या गाड्या आहेत, वोल्वो, डिफेंडर, इतक्या महागड्या लक्झरी गाड्या आहेत त्यांच्याकडे. स्कॉर्पिओचं तर नादच नाही करायचा, किती स्कॉर्पिओ त्यांना पण नाही माहिती नक्की कुठं कोणाकोणाला दिलेले त्यांनी. आता ही सगळी संपत्ती फक्त एकट्या walmik karadची आहे का की अजून याच्यामध्ये कोण पार्टनर आहे, हे देखील चौकशीचा भाग आहे. परंतु आता त्या लेवलपर्यंत, त्या गोष्टीपर्यंत चौकशी होईल का ह्याच्यावरती मात्र संशय आहे. कारण जसं काल तृप्ती देसाई बोलल्या की walmik karadची, सॉरी क्षमा असावी, dhananjay mundeंची एक पत्नी जी करुणा मुंडे आहे ही माझ्याकडे आली होती आणि यांनी मला सांगितलं की ज्यावेळेला मी माहेरी निघून जायची त्यावेळेला मला सोडण्यासाठी dhananjay mundeंचे जवळचे मित्र devendra fadanvis हे त्यांना विमानातून सोडायला जायची इंदोरपर्यंत. आता तर इतकी घट्ट मैत्री असेल तर चौकशी किती पारदर्शकपणाने होईल ह्याची आपण अंदाज आणि कल्पना करायला पाहिजे. हे मी नाही बोलत, आपले तृप्ती देसाई यांनी काल प मीडियासमोर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. म्हणजे विचार करा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि ह्या सगळ्या संपत्तीमध्ये फक्त walmik karad एकटाच सहभागी आहे किंवा ही सगळी संपत्ती walmik karad एकट्याचीच आहे का आणखी कोणाची संपत्ती आहे जे आता सध्या नाव समोर येत नाही आहे? किंवा हा सगळा पैसा अमेरिकेमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये संपत्ती समोर येते, दुबईमध्ये देखील असू शकते, परदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. हा सगळा पैसा फक्त एकट्या walmik karadचा आहे का की अजून याच्यामध्ये कोण पार्टनर आहे? तुमचं मत आणि कमे प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला काय वाटतं की या संपत्तीमध्ये आणखी कोण आहे याच्यामध्ये नाव जो इनव्हिजिबल आहे, दिसत नाही आहे पण नाव आहे किंवा हक्क आहे, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.